मित्रांनो, आधीच्या काळात लोक उन्हाळा आला की ताक, लिंबू सरबत, उसाचा रस मोठ्या आवडीने प्यायचे, तसे आजही पितात. पण यापेक्षा जास्त मार्केट मिळतं एनर्जी ड्रिंकला, म्हणजेच आपल्या लाल बाटलीला. लाल बाटली तर तुम्हाला माहीतच आहे, हे आहे आपली Sting. तुम्ही कधी विचार केला आहे का, ही वीस रुपयात मिळणारी ही लाल बाटली तुमच्यासाठी किती घातक ठरू शकते? ही बारकी बाटली तुम्हाला बेकरी, किराणा माल दुकाने, गावातल्या टपऱ्या, चौकातली टपरी, तसेच मेडिकल शॉपी इत्यादी ठिकाणी, म्हणजेच सगळीकडे ही बाटली आपल्याला बघायला मिळतेच. बरं, हे प्यायचे कारण म्हणजे काहीही असू शकतो. म्हणजे खूप दम लागला चला Sting प्यायला, लई लोड झालं चला Sting प्यायला, लई काम केलं चला Sting प्यायला, बरं आज मूड खराब आहे, बोर झालो तर मित्रांनो सगळेच आपण Sting प्यायला जातो. थोडक्यात काय, कुठेही गेला तरी Sting आपल्याबरोबर आहेच. तर मित्रांनो, ही जी काय लाल बाटली आहे, जे मोठ्या आवडीनं आपण पितो, त्याचे नक्की काय दुष्परिणाम होतात या प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओतून आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला तर पाहूया स्टिंगचे आपल्या शरीरावर होणारे दुष्परिणाम. मित्रांनो, तुम्हाला वाटते की Sting प्यायल्याने थकवा कमी होतो आणि एनर्जी मिळते, पण वास्तव्य हे काही वेगळंच आहे. या स्टिंगमुळे हृदयाचे ठोके अनियंत्रित होतात, हृदयविकाराचा धोका वाढतो, ब्लड प्रेशर असंतुलित होते, चक्कर, डोकेदुखी आणि चिडचिडापण होतो, झोपेच्या समस्या निर्माण होतात, सतत थकवा आणि मानसिक अस्वस्थता वाढते, लठ्ठपणा आणि मधुमेहाचा धोका, शरीरात अनावश्यक चरबी साचते. हे सगळं फक्त एक एनर्जी ड्रिंकमुळे. विश्वास बसत नाही ना? पण हे सत्य आहे. Sting फक्त शरीरावरच नाही तर मानसिक आरोग्यावरही घातक परिणाम करतो. तणाव आणि नैराश्य वाढते, सतत अस्वस्थता वाढते, चिडचिडापण आणि आक्रमकपणा वाढतो, स्वतःवर ताबा राहत नाही, स्मरणशक्ती कमी होते, कामावर आणि दैनंदिन जीवनावर परिणाम होतो. हे फक्त एक ड्रिंक नाही तर तुमच्या आयुष्याच्या आरोग्यावर लागलेली एक कीड आहे. जर तुम्हाला खरोखरच ऊर्जा हवी असेल तर हे काही नैसर्गिक पर्याय निवडा, जसे की उसाचा रस, लिंबू पाणी, ताज्या फळाचा ज्यूस इत्यादी नैसर्गिक पेय भरपूर प्रमाणात आहे. तरीही तुम्ही स्टिंगकडे जाता, त्याचा आरोग्यावर खूप वाईट परिणाम पडतो मित्रांनो. त्यामुळे स्टिंगपासून लांबच राहावा. मित्रांनो, आरोग्य हाच सर्वात मोठा खजिना आहे, तो गमावू नका. सावध व्हा आणि Sting घातक एनर्जी ड्रिंकपासून दूर राहा. हा व्हिडिओ शेअर करा, कारण एक छोटीशी माहिती तुमच्या प्रियजनाचे आयुष्य वाचवू शकते. धन्यवाद.